नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इन्स्टंट डोशाचा प्रकार दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये आपण इनो किंवा कुठल्याही प्रकारच्या सोड्याचा वापर करणार नाही आहोत आणि त्याच्याबरोबर मस्त आंबट गोड अशी टॉमॅटोची चटणी कशी बनवायची हे दाखवणार आहे. इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, जो आपण नेहमी भाताकरता वापरतो तोच तांदूळ घेतलेला आहे आणि दोन ते तीन पाण्यामधनं तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तसेच इथे तीन टेबलस्पून मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथे मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही त्याचे काप घेतले तरीही चालू शकेल. इथे एकीकडे मी गॅसवर पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. हे का उकळवायला ठेवलं हे आता तुम्हाला कळेलच. आता इकडे मी तांदूळ आणि सुकं खोबरं एकत्र केलेलं आहे आणि मगाशी जे पाणी उकळवून घेतलेलं आहे ते सगळं गर गरम पाणी आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे आणि साधारण हे पाऊण तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तांदूळ आणि सुकं खोबरं आपण भिजत ठेवलेलं आहे. तोपर्यंत डोशाकरता लागणारी आंबट गोड चटपटीत अशी टॉमॅटोची चटणी बनवून घेऊया. त्याकरता इथे मी दोन टॉमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. एक तुकडा आल्याचा लागेल, एक हिरवी मिरची, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या लागतील, तसेच एक लाल सुकी मिरची लागेल. आणि इथे मी आता एक चमचा जिरं, चणा डाळ आणि एक उडीद डाळ घेतलेली आहे. इथे कढईमध्ये मी दोन टेबलस्पून कोकोनट ऑइल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता जिरं, उडीद डाळ आणि चणा डाळ घातलेली आहे. मंद आचेवर हे साधारण एखाद दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. डाळी छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर लाल सुकी मिरची, हिरवी मिरची आणि एक आलं, लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि हे सुद्धा एखाद दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टॉमॅटो घालायचा आहे आणि टॉमॅटोसुद्धा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो थोडासा शिजल्यावर आता त्याच्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि ही सुद्धा आता छान परतून घ्यायची आहे. टोमॅटो छान शिजलेला आहे, तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे, याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाव चमचा साखर घालून हे छान वाटून घ्यायचं आहे. मस्त आंबट गोड चटपटीत अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. वरनं याला मी एक चमचा तेलामध्ये पाव चमचा मोहरी, हिंग आणि थोडासा कढीपत्ता घालून मस्त फोडणी बनवली आणि ती याच्यावर घातलेली आहे. पाऊण तास होऊन गेलेला आहे. खोबरं आणि तांदूळ छान भिजलेले आहेत, कारण याच्यामध्ये आपण कडकडीत पाणी घातलेलं होतं. तर आता सर्वप्रथम हे पाणी सगळं काढून टाकूयात. आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता दोन चमचे दही घालायचं आहे आणि ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ घेतले होते त्याच मापाने म्हणजे दीड वाटी या मापाने मी पाणी घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडेसे भिजलेले पोहे घालायचे आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक टेबलस्पून जाड पोहे पाण्यात भिजवून ठेवले होते, ते आता याच्यामध्ये घातले आणि हे आता सगळं छान वाटून घ्यायचं आहे. आपलं इन्स्टंट डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता डोसे घालायला सुरुवात करूयात. पॅन छान तापलेला आहे, तर आता याच्यावर डोशाचं बॅटर घालूया. नेहमीसारखे मोठे डोसे न घालता हे छोटे डोसे घालायचे आहेत आणि याच्या सर्व बाजूने थोडंसं तूप किंवा तेल सोडायचं आहे. मस्त गरमागरम असा डोसा तयार झालेला आहे, त्याला छान जाळीसुद्धा पडलेली आहे. तर अशा प्रकारे सगळे डोसे बनवून घेऊयात. मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत जाळीदार असे हे इन्स्टंट डोसे तयार झालेले आहेत. मुख्य म्हणजे याच्यामध्ये आपण इनो किंवा सोड्याचा वापर केलेला नाही आहे, खोबरं घालून हे आपण डोसे बनवलेले आहेत, त्यामुळे छान लुसलुशीत झालेले आहेत. बरोबर चटपटीत टोमॅटोची चटणीसुद्धा खूप छान झालेली आहे. तेव्हा तुम्ही या दोन्ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.